त्याबद्दल या ठिकाणी सोन्या ड्रायव्हर खटावकर आपल्याला ऑनलाईन तीनशेचा इनाम आणि समालोचनकर्त्यांना दोनशेचा इनाम आहे. मनपूर्वक धन्यवाद.
बघा ती माणसं एक नंबर तासातली कुठं पाक उभं राहिलेत. अय आसुडवाले गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक सत्तेचाळीस सुटला या मैदानातला. एक पड्याला कडेनं पड्याल गेला, इकडं आड्याल. सुंदर अशी लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय? शेवटच्या क्षणाला बाजी मारली.
या ठिकाणी सरपंच बबन माळी सेनवडी तालुका खटाव यांच्याकडनं सोन्या उर्फ धोनी आणि सुंदरची सुंदर गाडी पळवली सोन्या ड्रायव्हर खटावकर आणि त्याबद्दल सोन्याला पाचशेचा इनाम आहे. सोन्या आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर या सुंदर बैलाचे मालक सुभाष तात्या मांगडे यांच्याकडून देखील या ठिकाणी सोन्या आपल्याला पाचशेचा इनाम आहे.
गाडी क्रमांक
आपलं बक्षीस घेऊन जा.
गाडी क्रमांक सत्तेचाळीसचा निकाल आहे. आज क्रमांक पाच वर धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न महाकाल ग्रुप मुळशी या.